नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वाल्मिक कराड निर्दोष मुक्त बाबत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली महत्वाची माहिती. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक महत्वाची घडामोड समोर आली आहे. या खटल्याची पुढील सुनावणी 22 जुलै 2025 रोजी होणार आहे. आजच्या सुनावणीत वाल्मिक कराड यांच्या दोषमुक्ती अर्जावर आणि त्याच्यासह इतर आरोपींच्या मालमत्ता जप्तीच्या अर्जावर युक्तिवाद झाला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी यावेळी उपस्थित राहून न्यायालयात ही माहिती दिली की दोषमुक्ती आणि मालमत्ता जप्तीच्या अर्जावर 22 जुलै रोजी निर्णय होईल.
वाल्मिक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक 22 जुलै रोजी देणार आहे, तसंच त्यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आले होते, त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल 22 जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं. इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे, की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी विनंती जी न्यायालय केलंय, त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील 22 जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे.